जन्माष्टमीला छोट्या छोट्या बालगोपालांना करता येईल असा झटपट पंचमेल लाडू. आणि या लाडवाचं ना खूप महत्त्व आहे या जन्माष्टमीच्या दिवशी, कारण हा लाडू आहे ना तो सुदामाचा लाडूसुद्धा म्हटला जातो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण पंचमेल लाडू. इथं एक पॅन ठेवला आहे, या पॅनमध्ये ना आपल्याला एक कप पोहे घालायचेत आणि पोहे जे मी घेतलेत ना ते आपण जे रेग्युलर कांदे पोहे बनवायला वापरतो ना तेच घालायचेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे ना पोहे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. पोहे आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचेत आणि गॅसची फ्लेम जर म्हणाल ना अगदी लो हीटवर ही सगळी प्रोसेस करायची आहे. खरं सांगते फक्त सात ते आठ मिनटं लागतात हा लाडू बनवण्यासाठी. आता पोहे भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये घालायचा आहे एक कप शेंगदाणे आणि शेंगदाणे सुद्धा आहे ना आपल्याला अगदी बारीक हीटवरच भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. लो हीटवर शेंगदाणे भाजून घेतले ना तर आतमध्ये आतमध्ये पर्यंत चांगले भाजले जातात, अगदीच चेंबक होत नाहीत शेंगदाणे. आणि शेंगदाणे सुद्धा बघा भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊया. तुम्ही जन्माष्टमीला आहे ना कोणता प्रसाद करता छोट्या छोट्या बालगोपालांसाठी तो मला कमेंटमध्ये कळवा बरं का. आता इथं बघा एक म्हणजे जी वाटी घेतली, जो कप घेतलाय ना त्याच्या निम्मे घेतली आहे मी भाजकी डाळ. भाजकी डाळ जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही आहे ना फुटाणे असतात ना ते सुद्धा घेतले तरी चालतात. भाजक्या डाळीमुळे काय होतो लाडवाला आहे ना टेस्ट खूप छान लागते. आता हे सुद्धा आहे ना बघा हलकेसे भाजून घेतलेले आहेत, याच्यावर डाग पडून द्यायचे नाही आहेत आपल्याला. हलकासा भाजून झाला की तो सुद्धा आहे ना ज्या डिश ज्या डिशमध्ये आपण इतर साहित्य काढले त्या डिशमध्ये काढायचं. आता इथं बघा दाखवत असतानाच आहे ना मध्येच लाईट गेली आणि त्याच पॅनमध्ये ना मी सुकं खोबरं घातले. सुकं खोबरं आहे ना थोडंसं आपल्याला डागलेपर्यंत भाजून घ्यायचे. का असं भाजून घेतलं ना तर हा लाडू आहे ना टिकतो सुद्धा चांगला. आणि आपण सुकं खोबरं घातलंय, सुक्या खोबऱ्यामुळं काय होतं जर आपण भाजून घेतलं नाही ना तर बघा काही दिवसामध्ये काही वेळेनंतर आहे ना याचा याचा थोडासा वास येऊ शकतो. म्हणून आहे ना थोडंसं डागलेपर्यंत भाजून घेतले. आणि याला आहे ना पंचमेल लाडू का म्हणतात, कारण यामध्ये आहे ना पाच घटकांचा समावेश आहे म्हणून. आता इथं आहे ना जेवढे आपण डाळवं घेतलं होतं ना तेवढीच आपल्याला आहे ना मिल्क पावडर घ्यायची आहे. मिल्क पावडर सुद्धा आहे ना आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. अशी भाजून घेतली ना तर अगदी माव्यासारखे हे लाडू लागतात. तर मी आहे ना याचा थोडासा कलर चेंज करून घेतलाय आणि आता तुम्हाला असं वाटेल की ही डाळ आहे ना, ही आपण मिल्क पावडर भाजल्यानंतर मिल्क पावडरचा कलर चेंज झालेला आहे, पण ही मिल्क पावडर कर कडवट लागेल का, तर अजिबात लागत नाही. उलटा आहे ना सुगंध खूप छान येतो मिल्क पावडर अशी छान भाजून घेतल्यानंतर. आता हे बघा पाच जिन्नस एकत्र आलेले आहेत आणि हे ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून चांगले बारीकसर काढून घ्यायचेत. अगदी बारीक पावडर करू नका, थोडेसे ना शेंगदाणा किंवा आपण पोहे घातलेले आहेत, डाळवं घातलेले, थोडेसे भरड असली ना याची की दाताखाली आले ना तर लाडू आहे ना खूप छान टेस्टी लागतो. आता हा लाडू हे मिक्सरचं भांडं आहे ना मी फिरवून घेते, म्हणजे बारीक करून घेते. आता बघा अगदी हलकंसं आहे ना पावडर केलेली आहे, थोडीशी भरड ठेवलेली याच्यामध्ये. आता इथं हे मिक्सरमधून काढून झालेले, मी काय करणार आहे आता आपल्याला गूळ चिरून घ्यायचा आहे. तर विळी घेतलेली आहे, या विळीवर आहे ना आपल्याला गूळ चिरून घ्यायचा आहे. तर गूळ आहे ना तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता, पण बघा काही वेळेत काही वेळेनंतर आहे ना गुळाला पाणी सुटतं आणि तशी की आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी काय केलं विळीवर म्हणलं चिरून घ्यावा, त्याच्यामुळे ना गुळाचं परफेक्ट प्रमाण आपल्याला इथं कळतं. नाहीतर काय होतं जर गूळ जास्त झाला ना तर लाडू आहेत ना थोडेसे पातळसर म्हणजे पातळसर होतात. आणि इथं बघा मी हा गूळ चांगला असा चिरून घेतलेला आहे. आता हा गूळ आहे ना आपण चिरल्यानंतर मोजून सुद्धा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ना अचूक प्रमाण आपल्याला इथं कळतं. आता जेवढे आपण पोहे घेतले होते तेवढ्याच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता ही थोडंफार इकडं तिकडं प्रमाण चालू शकतं. आता मी इथं गूळ घातलेला आहे, तर तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. त्याच पॅनमध्ये ना एक चमचा तूप घातलेला आहे. आता यामध्ये हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आता मी इथं पाणी घातलेलं नाहीये, पाणी घातलं ना तर काय होतं लाडू टिकत नाहीत. बिना पाण्याचा बिना दुधाचा आपल्याला इथं हा लाडू बनवायचा आहे. खूप छान टेस्टी झाला हा लाडू बनवल्यानंतर आणि सगळ्यांना घरामध्ये आवडला. छोटे छोटे जे माझे दोन बालगोपाल आहेत ना तर त्यांना सुद्धा खूप आवडला. आणि हा गूळ आहे ना आपल्याला चांगला असा मेल्ट करून घ्यायचा आहे. जितका पातळसर म्हणजे याच्या याच्यामध्ये ना गाठी आपल्याला ठेवायच्या नाहीयेत, नाहीतर मग काय होतं आपण ज्या वेळेस पुढची स्टेप करणार आहे ना म्हणजे आपण यामध्ये पावडर घालणार आहे मिक्सरमधून काढलेली, तर ती घातल्यानंतर याच्या गाठी होऊ शकतात. त्याच्यामुळे ना अगदी मेल्ट करून घ्या. आणि तुम्हाला जर आहे ना पाण्याचा पाणी घालून जर पाक बनवायचा असेल ना तर तसा सुद्धा करू शकता, पण गुळामध्ये ना आपण मिश्रण घातल्यानंतर थोडीशी स्टेप फास्ट करायची. आणि बघा गुळामध्ये ना मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे आणि खरंच अगदी झटकीपट हा लाडू करून तयार होतो, टिकतो सुद्धा जास्त दिवस. याच्यामध्ये आपण पाण्याचं प्रमाण अजिबात घातलेलं नाहीये, त्याच्यामुळे ना लाडवाला ना टेस्ट खूप टेस्ट आहे ना ती सुद्धा छान आलेली आहे. आता मी इथं शेंगदाणा घातलेला आहे, तर माझ्याकडून दाखवायचं राहून गेलं. मी याच्यामध्ये ना थोडीशी वेलची पूड सुद्धा घातली होती आणि थोडंसं आहे ना जायफळ सुद्धा घातलं होतं. तर माझ्याकडून आहे ना तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला.
पण तुम्ही आहे ना या स्टेपनं जर लाडू केला ना तर तुम्ही हा लाडू मोकळ्या वेळेसुद्धा खाऊ शकता. यामध्ये खूप आपण पौष्टिक पदार्थ घातलेले आहेत. आणि मला सांगा, तुमच्याकडे बालगोपालांसाठी काय तुम्ही वेगळं बनवता? मी अगोदर आहे ना खीर कशी बनवायची नैवेद्यासाठी ती सुद्धा टाकवली दाखवली आहे. तर तुम्ही अशी खीर किंवा लाडू नैवेद्यासाठी बनवू शकता आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा बरं का. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्की दाबा. आणि याच्यावर आहे ना वाळलेल्या गुलाबा.